आपण सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आहे की इथे या ज्या ज्या जागेवर नमाज पडली त्या जागेचं शुद्धीकरण आपण शिववंदना करून करणार आहोत. आणि म्हणून आपण सगळेजण दिवाळीच्या या विजयी महोत्सवात आपण इथे जमला आहात, म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करते, तुम्हाला सगळ्यांना वंदन करते की अशीच हिंदू शक्ती एकवटून आपण पुढच्या काळामध्ये जी काही संभाव्य आक्रमण असतील त्यांचा प्रतिकार केला पाहिजे.
शनिवार वाडा म्हणजे यांना काही तीर्थस्थान, देवस्थान वाटलं का? या शनिवार वाड्यामध्ये मस्तानीचा बराच काळ वावर राहिलेला आहे आणि इतिहासानेही पाहिलेलं आहे की शनिवार वाड्याच्या या दरवाजावरती पेशव्यांच्या सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा जरीपटका खाली उतरवून युनियन जॅकही फडकवला होता. त्यामुळे तिथे विधात्याचं नाव घेतल्यानंतर याच्या पोटात दुखायला लागतं. तुम्ही तिथे जप करत बसा, तुम्हाला कोणी अडवलेलं आहे का? या शनिवार वाड्याच्या समोर आणि बाजूला पेशवेकालीन दर्गा आहे, त्यामुळे पेशव्यांना त्याची अडचण नव्हती. परंतु तुम्हाला जर अडचण असेल तर त्याच दर्ग्यांना शिवून तिथं हवा येते जिथं तुम्ही आ-, काल उभे होतात.
आज कल आज की जो पूरी घटना थी उसमें जो मोर्चा निकाला गया, ये मोर्चा कल की जो घटना हुई थी जिसमें एएसआई प्रोटेक्टेड मॉन्यूमेंट में रिलीजियस प्रैक्टिस के तहत रिलीजियस प्रेयर की गई थी, उसके खिलाफ ये मोर्चा था। इस मोर्चे में पुलिस प्रशासन का पूरा बंदोबस्त तैनात था। बंदोबस्त ने, पुलिस प्रशासन ने ये इंश्योर किया है कि एएसआई की जो भी प्रोटेक्टेड मॉन्यूमेंट है उसके अंदर कोई घुस ना पाए, जो भी उनकी रेलिंग थी वो रेलिंग के अंदर कोई घुस ना पाए, और उस तरह से बंदोबस्त पूरा कंप्लीट किया है। इसमें अ, अ, दोनों धर्म के को, कोई भी अ, जो उनके रिलीजियस स्पेसेस है उनको किसी को हाथ न हाथ नहीं लगाने दिया है और इसी तरह हमने पीस ये मेंटेन किया हुआ है।